चायनीज खायला जायचं म्हणलं की अभिज्ञाला भुका नसली तरी भुका लागते त्या. काल शनिवार सुट्टी होती आणि या पोराने घरात धिंगाणा घालून माझं डोकं पाक बधीर करून ठेवलं होतं. म्हणून आम्ही पोरांना घेऊन जरा मोकळ्या हवेत फिरायला आलो. इथं येऊन बघतोय तर या चौघींची लागली होती भांडणं झोक्यात बसायसाठी. गार्डन मध्ये आला की आमच्या आहोंचा लय भारी व्यायाम होतोय आणि आमचं गोल्या आत्ता हाय 2 वर्षाचं, तरी पण त्याला मोठ्या पोरासारखं सगळं खेळायचं असतंय. आता या बाजूने चढायला येईना म्हणून त्या बाजूने चढून बघतो असं म्हटलं आणि गेला तिकडं पळत. एकदा घरातनं बाहेर पडलं की घरी जाऊन स्वयंपाक करायचा लय कंटाळा येतोय मला आणि माझी तब्येत पण बरी नव्हती, म्हणून यांना म्हणलं आपण फक्त सूप पिऊन येऊया म्हणलं, घरी डाळ भात करते. आणि आम्ही आलो चायनीजच्या गाड्यावर. बसायला खुर्ची असतात हे आमच्या गोल्याला माहीतच नाही. गोल्या आमचं स्वतः काय खात नाही पण दुसऱ्याला चारायची धडपड लय करते. चायनीजच्या गाड्यावर आल्या सूप पिऊन भागतंय बी, म्हणून मागवले चिकन चिली. आता चिकन चिली तर इथं लय भारी मिळते, पण मला सर्दी झाल्यामुळं चव काय मला कळलीच नाही. ट्रिपल राईस बरोबर सूप येते म्हणून ट्रिपल राईसच मागवला आणि गरम गरम सूप प्यायला सुरुवात केली. आम्ही सगळी सूपचा आस्वाद घेत असताना गोल्यानं आमच्या तोंडात कमी आणि अंगात जास्त सूप सांडायला सुरुवात केली. तवर अभिज्ञा म्हणली मला नूडल्स खायचेत, म्हणून तिला नूडल्स मागवल्या. या होत्या व्हेज नूडल्स आणि याची चव लय भारी होती असं अभिज्ञा मला म्हणली. आणि आहोंनी मागितला व्हेज फ्राईड राईस, यो पण लय भारी लागत होता. मी माझ्यासाठी चिकन ट्रिपल राईस मागवला होता आणि तो आता आलाय. पण आमच्या गोल्यानं चायनीजच्या गाड्यावर लय मोठा घोळ घातला म्हणून पुढचा व्हिडिओ काही केलाच नाही.